नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासंदर्भातच एक नवीन माहिती बघणार आहोत. मंडळी, ती म्हणजे कमरेवर आणि पोटावर वाढलेली चरबी कशी कमी करता येईल आणि त्याच्यासाठी एक साधा आणि सोपा आणि घरगुती उपाय, ते म्हणजे त्या एका पाण्यामध्ये तुम्हाला हे दोन पदार्थ टाकून ते सेवन करायचं आहे. त्याच्यामुळे तुमची मांडीवरची चरबी आणि कमरेवरची चरबी देखील कमी होणार आहे. याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आहे. मंडळी, आपलं वाढलेलं वजन आणि पोटाची ढेरी पाहायला कुणालाच आवडत नाही. वजन वाढलं की त्यासोबत पोटाची ढेरी देखील वाढतेच. पोटाच्या बाजूला साचलेली लटकती चरबी फक्त दिसायलाच त्रासदायक नसते, तर ती आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. अनेकदा डाएट आणि एक्सरसाइज करूनही या भागातील चरबी सहज कमी होत नाही. पोटाच्या बाजूने लटकणारी चरबी दिसू लागली की आपल्याला हवे तसे मनासारखे कपडे घालता येत नाही. तसेच काही वेळा तर चार चौघात लाजीरवाणे देखील वाटते. पोटावर साचलेली चरबी आणि खास करून बाजूला लटकणारी चरबी काही केल्या कमी होत नाही, अशा अनेकाची तक्रार असते. मंडळी, पोटाच्या आजूबाजूच्या भागातील साचलेली चरबी फक्त फिटनेस व लुक खराब करत नाही, तर मेटाबॉलिझम आणि एकूण आरोग्यावरही परिणाम करते. यासाठीच आपण पोटावरली लटकती चरबी कमी करण्यासाठी एक खास प्रकारचं घरगुती ड्रिंक आणि घरीच तयार करू शकतो. मंडळी, खास करून सकाळी घेतले जाणारे हे फॅट कटर ड्रिंक हे पचन सुधारण्यास आणि शरीर डिटॉक्स करण्यास आणि चरबी कमी करण्यास मदत करतात. मंडळी, फॅट कटर ड्रिंक कसं तयार करावे याची संपूर्ण माहिती बघू आता. मंडळी, घरगुती फॅट कटर ड्रिंक तयार करण्यासाठी आपल्याला स्वयंपाकात घरातील मसाल्याच्या डब्यातील चमचाभर बडीशोप, ओवा आणि ग्लासभर पाणी इतके तीनच गोष्टीची गरज लागणार आहे. हे फॅट कटर ड्रिंक तयार करण्यासाठी सर्वात आधी एका भांड्यात पाणी घेऊन त्यात चमचाभर बडीशोप, ओवा घालून ते पाणी चांगले उकळून घ्यावे. पाणी उकळल्यानंतर ते गाळणीने गाळून घ्यावे. आपले फॅट कट्टर घरगुती ड्रिंक तयार आहे. रोज सकाळी उपाशीपोटी आपण हे ड्रिंक पिऊ शकतो. मंडळी हे मंडळी हे घरगुती फॅट ड्रिंक पिण्याचे फायदे काय? तर मंडळी, बडीशोपमध्ये असलेले फायबर्स आणि अँटीॲसिड्स पचनक्रिया सुधारतात. चयापचय क्रिया वेगाने कार्य करू लागते, ज्यामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी सहज बर्न होण्यास मदत मिळते. बडीशोपमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते, जे पोट साफ करण्यास आणि बद्धकोष्ठता दूर करण्यास मदत करते. ओव्यामध्ये असणारे थायमोल मेटाबॉलिझमचा वेग वाढवते आणि वजन कमी करण्यास मदत करते. ओवा आणि बडीशोप एकत्र घेतल्यास पचनास संबंधित अडचणी दूर होतात आणि वजन कमी होण्यास मदत होत आहे. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती, घरगुती उपाय जो म्हणजे आपली चरबी जी पोटावरची आणि मांड्यावरची चरबी ती कमी करण्यासंदर्भात ही छोटीशी माहिती होती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती ऑनलाईन घेतली त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या.